तुमचं जे म्हणणं आहे की विद्यार्थ्यांचं नुकसान होईल एक दिवसाने, परंतु आम्ही भविष्यातील विद्यार्थ्यांचं जे नुकसान आहे ते नुकसान टाळण्यासाठी हे बंद आंदोलन पुकारलेलं आहे. जो 15 मार्च 2024चा जो काही संच मान्यता शासन आदेश आहे, या शासन आदेशानुसार ज्या काही मराठी शाळा बंद पाडण्याचा डाव या सरकारचा आहे, जर त्या संच मान्यतेनुसार जर संच मान्यता झाली 14-15 तारखेच्या संच मान्यतेनुसार तर जवळपास महाराष्ट्रभर 18 शाळा बंद पडणार आहेत. त्याच पद्धतीने 9वी ते 10वीच्या वर्गाला जवळपास 15,000 वर्ग असे राहतील तिथं झिरो शिक्षक किंवा शिक्षिका कार्यरत राहणार आहेत. त्याच पद्धतीने जो 5वी ते 6वीचा जो वर्ग आहे हा वर्ग येणाऱ्या काळामध्ये शिक्षकाविना चालवावा लागणार आहे.
नक्कीच हा शिक्षकाविना चालवावा लागणार आहे. पण अजून काय मागण्या आहेत? अजून काय मागण्या आहेत? अजून काय मागण्या आहेत?
अजून ज्या काही संच मान्यता आहेत 2 वर्षापासून त्या
यापुढची भूमिका काय असेल? कारण जर समजा सरकार तयारच झालं नाही तर तुम्ही काय फक्त आंदोलन आणि मोर्चावरतीच करणार का? याचा काहीतरी ठोस निर्णय झाला पाहिजे की नाही?
10 डिसेंबरला आम्ही जर या आज 5 तारखा शाळा बंद आंदोलनाची दखल जर शासनाने घेतलं नाही तर 10 डिसेंबरला महाराष्ट्रातील सर्व शिक्षक नागपूरच्या अधिवेशनावर धडकेल आणि मंत्रालय चालू देणार नाही. सर्व शिक्षक आमदार, सर्व पदवीधर आमदार यांना आम्ही आता जाहीर आवाहन करतो, जर तुम्ही आमचा प्रश्न या सभागृहात मांडला नाही तर सभागृह आम्ही हिवाळी अधिवेशन चालू देणार नाही. आणि 10 तारखेला आम्ही मुंबईमध्ये येणार, नागपूरमध्ये येणार आणि नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये येऊन आमची मागणी आम्ही मागणार आहोत 10 तारखेला.
तर हे होते जे काही शिक्षकेतर संघटना आहेत, शिक्षक आहेत, यांनी ही गोष्ट अगदी गांभीर्याने घेतलेली आहे की याच्या पुढे आम्ही कुठलीही गोष्ट अशी घेणार नाही की गांभीर्याने जर सरकार ह्याच्यामध्ये उतरलं नाही, पुनर्विचार याचिका जर दाखल केली नाही आणि TET परीक्षा रद्द केली नाही तर येणारं जे अधिवेशन आहे हे शिक्षक त्या अधिवेशनात धडकतील आणि अधिवेशन सुद्धा गाजवतील आणि शिक्षकांना न्याय मिळवून देतील असं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून हे रस्त्यावर उतरलेले आहेत. कॅमेरामन आशिष धामापूरकर सह मी अजय परसुरे, नाशिकवरून.